आरंभ शहर मध्य विकास पर्वाचा शुभारंभ विकास कामांचा दोनशे एकोणपन्नास सोलापूर शहर मध्य मतदार संघातील विविध विकास कामांचा शुभारंभ चौदा कोटी रुपयांच्या विकास कामांचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न वया वाटपाचा शुभारंभ सोलापूर महानगरपालिकेच्या सहा आयुष्यमान आरोग्य मंदिरांचं उद्घाटन अक्कलकोट रोड शासकीय तंत्र निकेतन लगत अर्बन मल्टीस्ट्रीट पार्कचं उद्घाटन पालकमंत्री माननीय श्री जयकुमारजी गोरे यांच्या शुभ हस्ते अक्कलकोट आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त श्री सचिन साहेब तसेच आणि महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे तरी सोलापूर शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की या शुभारंभ सोहळ्याच मोठ्या संख्येनं उपस्थित राहून विकास पर्वात सहभागी व्हावं ही आग्रहाची विनंती वार सोमवार दिनांक 28 जुलै 2025 रोजी वेळ सायंकाळी पाच वाजता स्थळ चिल्ड्रन पार्क करनिक नगर रिक्षा स्टॉप जवळ सोलापूर आपलाच देवेंद्र दादा कोठे आमदार सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदार संघ सोलापूर